प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
येवला संभाजीनगर महामार्गावर ऑटोरिक्षा आणि मोटारसायकल यांच्यात झालेल्या भीषण अपघातात दोन जण गंभीर जखमी झाल्याची घटना घडली आहे. अंदरसूल जवळ असणाऱ्या काले पेट्रोल पंपासमोर प्रवासी रिक्षा आणि मोटारसायकलची समोरासमोर धडक झाली. याबाबत सविस्तर वृत्त असे की अंदरसूल येथील ऑटोरिक्षा क्रमांक MH 15 CM 2107 व मोटारसायकल क्रमांक MH 15 KB 9618 यांच्यात समोरासमोर धडक झाली. या अपघातात अंदरसूल येथील रिक्षाचालक बाबासाहेब पानसरे व सुरेगाव येथील मोटारसायकल चालक साळुंखे हे दोन्ही गंभीर जखमी झाले असून त्यांना पुढील उपचारासाठी येवला शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. मात्र या अपघातात दोन्ही वाहनांचा चक्काचूर झालाय. न्यूज loktantra 18साठी आयुब शाह, येवला.